सहकाराची पंढरी म्हणून ओळख असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील सहकारी संस्था अडचणीत येऊ लागल्या आहेत. बावीस वर्षात दहा सहकारी बँकांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. दहा पैकी तीन बँकांची नोंदणीच रद्द झाली आहे. सात बँका आजही अवसायनात आहेत. या बँका पुन्हा उभा करण्याची शक्यता कमीच आहे. सोलापूर जिल्हा महिला सहकारी बँक दोन हजार तीन मध्ये अवसायनात घेण्यात आली होती. सोलापूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक दोन हजार तीन मध्ये अवसायनात घेण्यात आली होती. सेवालाल अर्बन कोऑपरेटिव्ह बँक दोन हजार दोन मध्ये अवसायनात घेण्यात आली होती. या तीनही बँकांची आता नोंदणी रद्द झाल्याने सहकारातून या बँकांचे अस्तित्व कायमस्वरूपी संपले आहे. सोलापूर जिल्हा औद्योगिक सहकारी बँक, इंदिरा श्रमिक महिला सहकारी बँक, सोलापूर नागरी औद्योगिक सहकारी bank, Bharat urban cooperative bank, Arjun urban cooperative bank, Swami Samarth सहकारी बँक, लक्ष्मी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक या सात सहकारी बँका सध्या अवसायनात आहेत. दोन वर्षात जिल्ह्यातील जवळपास सात सहकारी पतसंस्थांवर प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामध्ये मंगळवेढ्यातील Mangalvedha Municipal Employees Credit Cooperative Society, Khandali येथील मोतीचंद कोठाडिया ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, वळसंग येथील सिद्धेश्वर महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, लिंबी चिंचोळी येथील स्वामी समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, मंद्रुप येथील साहेब हजरकाजी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, कंदलगाव येथील भैरवनाथ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, करमाळ्यातील Municipal Servant Cooperative Credit Society, करमाळ्यातील रणजितसिंह मोहिते पाटील ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, मोहनलाल दोशी नागरी सहकारी पतसंस्था अशा जिल्ह्यातील नऊ पतसंस्थांवर एक ते दोन वर्षात प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे.